उगाव येथील अकरा वर्षीय बालक बेपत्ता, निफाड पोलिसांकडून शोध सुरू, तर नागरिकांना माहिती देण्याचे आवाहन. निफाड तालुक्यातील उगाव येथील एक अल्पवयीन बालक बेपत्ता झाल्याची घटना समोर आली असून या घटनेमुळे परिसरात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. शुभम उर्फ जिम्या विश्वास निर्भवने, वय अकरा वर्ष नऊ महिने, राहणार उगाव, तालुका निफाड हा मुलगा शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपासून उगाव गावातून अचानक बेपत्ता झाला आहे. त्याचा शोध घेण्यासाठी निफाड पोलिसांकडून तपास सुरू असून बेपत्ता झाल्याचे बालकाचे वर्णन: अंगात पोपटी हिरवट रंगाचा टी शर्ट, खाली निळ्या रंगाची हाफ बरमुडा, पायात सफेद रंगाची प्लास्टिकची चप्पल, विशेष ओळख म्हणून उजव्या हाताच्या अंगठ्याजवळ इंग्रजी एस अक्षर गोंदलेले आहे. तरी सदर बालकाबाबत कोणाला काही माहिती मिळाल्यास किंवा तो कुठे आढळून आल्यास त्यांनी तात्काळ निफाड पोलिसांशी संपर्क साधावा. संपर्क नंबर आहे पोलीस निरीक्षक विजय गायकवाड, निफाड पोलीस स्टेशन, ब्याऐंशी झिरो आठ सदोतीस झिरो चार झिरो नऊ. निफाड पोलीस स्टेशन दूरध्वनी क्रमांक आहे झिरो पंचवीस पन्नास चोवीस दहा तेहतीस या क्रमांकाशी संपर्क साधावा. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता मिळालेली खात्रीशीर माहिती त्वरित पोलिसांना कळवावी असे आवाहन पोलिसांनी केले आहे.